मानवंदना देऊन पुष्पहार अर्पण करायचे.
तेरे पास कोई और रास्ता है?
हम कुत्तों से बात नहीं करते।
तेरे पास कोई और रास्ता है?
हम कुत्तों से बात नहीं करते। हम कुत्तों से बात नहीं करते।
शाहीद डीजे थोडं. या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके, आपल्या सर्वांचे लाडके आमदार माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे यांच्या शुभ हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब स्मारकाला मानवंदना देऊन या ठिकाणी पुष्पहार समर्पण करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके आमदार माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे हे डॉक्टर बाबासाहेब बांना मानवंदना देऊन हार समर्पण करून व्यासपीठाकडे येत आहेत.
तेरे पास कोई और रास्ता है?
Hello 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 hello. Shahid, या ठिकाणी आमदार साहेबांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानबद्ध व्हायचंय. या ठिकाणी फक्त आमदार साहेबांचंच आभाराचं मनोगत व्यक्त होईल. मी कृपया विनंती करतो, आपण व्यासपीठावर गर्दी करू नका. मनोगत व्यक्त झाल्यानंतर या ठिकाणी विशेष संघटना यांचं या ठिकाणी व्यासपीठावर कुणी बाकीच्यांनी गर्दी करू नका. आमदार महेंद्र थोरवे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
महायुतीचा.
पण आदर्श शिवरायांचा ठेवून सुरुवात केली समाजकार्याला बाळासाहेबांच्या आशीर्वादाने. शिवसेनेचा पोसरी गावाचा महेंद्र थोरवे रायगड जिल्ह्यात फेमस झाला.
Hello hello.
पोसरी गावाचा महेंद्र थोरवे नावाचा.
हॅलो डीजे, वेळेचं बंधन आणि या ठिकाणी मी प्रथमतः आभार मानतो ते खोपोली पोलीस स्टेशनचे विशेष असं सहकार्य आम्हाला या ठिकाणी केलेलं आहे. मी ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होता त्यांचं मार्गदर्शनपर आभार मी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी खोपोली शहर महिला आघाडी तर्फे या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके आमदार यांचा या ठिकाणी यथोचित सत्कार होतोय. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. खोपोली शहर महिला आघाडी पुनश्च एकदा या ठिकाणी मी लगेचच परत पुन्हा एकदा विनंती करतो, जय महाराष्ट्र रिक्षा चालक मालक संघटना यांनाही विनंती करतो की आपण या ठिकाणी आमदार साहेबांचा सत्कार करून घ्यायचा. अध्यक्ष दिनेशदादा थोरवे, माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचा सत्कार प्रशांत कांबळे, महेश सावंत, अनिलजी शिंदे, अभिषेक पवार, दर्शन निपासे यांना विनंती की लगेचच रिक्षा चालक मालक संघटना, जय महाराष्ट्र रिक्षा चालक मालक संघटना आणि महिला आघाडी यांचं सत्कार करून झाले असेल त्यांनी स्थानबद्ध व्हायचंय. धन्यवाद. खोपोली शहर महिला आघाडी. मी या ठिकाणी जय महाराष्ट्र रिक्षा चालक मालक संघटना यांना विनंती करतोय, अध्यक्ष दिनेशदादा थोरवे व त्यांचे सर्व प्रशांत कांबळे, महेश सावंत आणि शिंदे, अभिषेक पवार, दर्शन निपारसे आणि मोरे. फोटो आला पाहिजे असं उभे राहा. अनिलजी शिंदे, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. जय महाराष्ट्र रिक्षा चालक मालक संघटना. धन्यवाद, आपले मनापासून आभार. धन्यवाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिक्षा स्टँड यांच्याही वतीने या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके आमदार माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे यांचा या ठिकाणी यथोचित सत्कार होतोय. या ठिकाणी पुनश्च एकदा जय महाराष्ट्र रिक्षा चालक मालक संघटनेचा मनापासून आभार व्यक्त करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिक्षा स्टँड यांच्या वतीने या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचा यथोचित सत्कार होतो.
या ठिकाणी भीमरत्न मित्रमंडळ भानवत यांच्याही वतीने या ठिकाणी काजूवाडी यांच्या वतीने या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके आमदार यांचा या ठिकाणी आता सत्कार होतोय. मी महिला आघाडीला कृपया विनंती करतो की या ठिकाणी आमदार साहेबांचं आभाराचं मनोगत व्यक्त होऊ द्या, नंतर फोटो काढून घ्या. कारण वेळेचं बंधन आहे, आपल्याला खूप पोलीस स्टेशनने सहकार्य केले. मी कृपया आता सत्कार या ठिकाणी थांबवतो. मी आमदार साहेबांना विनंती करतो की आपण हॅलो काजूवाडी भीमरत्न मित्रमंडळ यांच्याही तर्फे या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके आमदार माननीय महेंद्र शेठ थोरवे यांचा या ठिकाणी यथोचित सत्कार होतोय. मी कृपया आपल्या खोपोली शहरातील महिला आघाडीला विनंती करतो की या आमदार साहेबांचं या ठिकाणी मनोगत पर आभार होऊ द्या, त्यानंतर आपण या ठिकाणी हे करा. मी सर्वांना विनंती करतो की व्यासपीठावरून खाली व्हायचंय. मी आमदार साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत.
धन्यवाद.
कामाला थोडा हास. ठीक आहे, झालं. ए बाला, जा जा, खाली जा.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र विचारांसमोर नतमस्तक होतो. आज संपूर्ण खोपोली शिलफाटा ते खोपोली बाजारपेठ पासून आज आंबेडकर स्मारकासमोरचा हा खोपोलीकरांनी माझा केलेला सन्मान आणि हा विजय उत्सव आपण साऱ्या जणांच्या शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI, महायुतीच्या सगळ्या माझ्या घटक पक्षांना बरोबर घेऊन आज जो आपण साऱ्यांनी जो माझा सन्मान आज खोपोलीकरांनी राखला, या खोपोलीकरांचे किती आणि कसे आभार मानावे ते कमी आहेत, एवढं काम खोपोलीकरांनी माझ्यासाठी या ठिकाणी केलं. मी आज फार भावूक होऊन या ठिकाणी सांगत आहे, 23 तारखेला संपूर्ण महाराष्ट्राचा विधानसभेचा निकाल लागत असताना कर्जत मतदारसंघाचा ऐतिहासिक निकाल आपण साऱ्या जणांच्या साक्षीने जो लागला तो आज आपल्या समोर या मतदारसंघाचा आमदार म्हणून जो उभा आहे तो फक्त खोपोलीकरांच्या आशीर्वादामुळे उभा आहे. 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये याच खोपोली शहराने मला भरघोस मताधिक्य त्यावेळेस दिलेलं होतं, परंतु या 5 वर्षामध्ये जो विकास या संपूर्ण मतदारसंघामध्ये केला, खास करून खोपोली शहरामध्ये केला, त्याचं ऋण खोपोलीकरांनी 23 तारखेला फेडून दाखवलं. या गोष्टीचा मनस्वी आनंद मला झालेला आहे. माझा व्यापारी वर्ग सुरभी ज्वेलर्सच्या माध्यमातून एक व्यापारी आमदार म्हणून, लायन्स क्लबचा सदस्य म्हणून एक आमदार म्हणून, हास्य क्लबचा एक सदस्य म्हणून आमदार म्हणून आणि खोपोलीच्या प्रत्येक नागरिकाचा कुटुंबातील सदस्य म्हणून आमदार म्हणून आपण साऱ्यांनी मला या मतदारसंघाचा पुन्हा एकदा संधी खोपोलीकरांच्या आशीर्वादामध्ये मिळालेली आहे. खोपोलीच्या असणाऱ्या सामाजिक संघटनांनी मला योगदान दिलेले आहे. खोपोलीच्या प्रत्येक घटकांनी, प्रत्येक समाजाने मला या मतदारसंघाचा आमदार करण्यासाठी सिंहाचा वाटा उचललेला आहे. मी खोपोलीकरांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहेत. आज खोपोलीकरांचा उत्साह मी या बाजारपेठेत येताना व्यापारी असतील, इंदरसेठ, तुम्ही साऱ्यांनी जो सन्मान माझा राखला, मी माझ्या आयुष्यात खोपोलीकरांना कधीही विसरणार नाहीये.
एवढं प्रेम, एवढं सगळं आपण आपुलकी, एवढा सन्मान आपण साऱ्या माझ्या खोपोलीकरांनी माझा राखलेला आहे. मी या ठिकाणी आवर्जून सांगेल, जो विकास या 5 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये केलेला आहे, विकासाचा टप्पा 2, पर्व 2, विकास पर्व 2 मध्ये जो विकास या संपूर्ण मतदारसंघामध्ये करत असताना खोपोली शहराला मात्र सर्वात जास्त निधी देण्याचं काम पुढील काळामध्ये केलं जाईल. जेवढा विकास माझ्या खोपोली शहराचा मला करायचा आहे, जे स्वप्न आम्ही तुम्ही आम्ही साऱ्यांनी पाहिलेलं आहे, एकेकाली याच खोपोली नगरीतून सोन्याचा धूर निघत होता, अशी खोपोली नगरपालिकेची ख्याती आणि असा या शहराची सुद्धा ख्याती होती. ते पुन्हा एकदा गतवैभव प्राप्त करण्यासाठी मी खोपोलीकरांचा प्रत्येक सदस्यांबरोबर ठामपणे उभा राहील. जेवढा विकास आपल्याला भविष्य काळामध्ये या शहरासाठी करता येईल, जे जे आणता येईल, जे जे प्रोजेक्ट आणता येतील, हे सारे खोपोली शहरासाठी आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आपण करू. माझे सगळे पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फार मोठं योगदान आपल्या साऱ्यांनी, खोपोलीच्या सगळ्या माझ्या पत्रकार बांधवांनी मला दिलेलं आहे. खोपोलीच्या प्रत्येक नागरिकांनी मला सहकार्य करण्याची जी भूमिका दाखवलेली आहे, मी कायमस्वरूपी आपला साऱ्यांचा ऋणी आहे. आज जो आपण प्रेम दिलं, आज येताना माझा मी जो विजयी रॅली आपण संपूर्ण खोपोली शहरात निघत असताना माझ्या शिवसेनेच्या रणरागिणी या साऱ्या सातत्याने लाडक्या बहिणी माझ्या अतिशय मेहनत करून प्रचंड मेहनत त्यांनी या निवडणुकीमध्ये घेतली. मी मनापासून या शिवसेनेच्या रणरागिणींचा मनापासून आभार व्यक्त करतो की आपलं सुद्धा फार मोठं योगदान आहे. भारतीय जनता पार्टी, RPI, शिवसेनेचे माझे सगळे सुनील, तुम्ही सगळे कार्यकर्ते एकत्रपणे जो ऐतिहासिक विजय आपण या ठिकाणी आज या मतदारसंघामध्ये झालेला आहे, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं, संपूर्ण रायगड जिल्ह्याचं लक्ष लागलेलं या निवडणुकीमध्ये होतं. परंतु खोपोलीकरांनी मी जो विकास केलेला आहे त्या विकासाची पोचपावती तुम्ही मला दिलेली आहे. मला फार समाधान वाटतं आज की जेवढे आभार मानावे तेवढे नांदेसाहेब तुमच्या साऱ्यांचे कमीच आहेत. मी पुन्हा एकदा सगळ्यांच्या मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आपल्या सेवेसाठी माझं संपूर्ण 5 वर्षाचं आयुष्य हे या खोपोलीकरांसाठी वाहून देईल असं या ठिकाणी जाहीरपणे सांगतो. चांगला विकास आपल्या साऱ्यांच्या साक्षीने पुढील काळामध्ये केला जाईल. तुम्हा सगळ्या खोपोलीकरांना मनापासून अभिमान वाटेल असा विकास या खोपोली शहराचा करण्यासाठी मी कटिबद्ध असेल. मी प्रत्येक खोपोलीच्या नागरिकांना न्याय देण्याचं काम हे प्रामाणिकपणे करेल. जे कोविड सारखं संकट या संपूर्ण जगावर देशावर ओढवलं असताना खोपोलीकरांना सुद्धा हे संकट ओढवलं होतं, परंतु महाराष्ट्रातील पहिलं प्रायव्हेट हॉस्पिटल म्हणून कोविडचं आपण खोपोली शहरामध्ये सुरू केलं आणि ते सुद्धा आपण फ्री ट्रीटमेंट त्या ठिकाणी दिली. हे ऐतिहासिक काम त्या पॅन्डेमिक सिच्युएशन मधून सुद्धा खोपोलीकरांसाठी आपण केलेलं होतं. 1 कोटी रुपयाचा निधी त्यावेळेस मी आमदार निधीतून त्यावेळेस खोपोलीकरांसाठी त्या ठिकाणी दिला गेलेला होता. आणि म्हणून जी जी संकट यापुढे माझ्या खोपोलीवर येतील त्या संकटांना सामना करण्यासाठी तुमचा आमदार सदैव तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहील एवढं मी या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा साऱ्या खोपोलीकरांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महायुतीचा आमदार महेंद्र थोरवे तुम आगे बढ़ो. धन्यवाद. या ठिकाणी आमदार साहेबांना विनंती करीन की या ठिकाणी महिला आघाडीच्या बरोबर फोटो काढायचा आहे. ज्यांना वैयक्तिक कोणाला या ठिकाणी आमदार साहेबांना भेटायचं आहे, सत्कार करायचा आहे, त्यांनी करून घ्या. पुनश्च एकदा महाआघाडीतील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसेना, भारतीय जनता पार्टी व आरपीआयच्या सर्व किंग मेकर तुम्ही आहात, सर्व कार्यकर्ते खरे किंग मेकर आहात. सर्वांचा मी या ठिकाणी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन तर्फे मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. या ठिकाणी स्नेहभोजन महाराजा मंगल कार्यालय येथे आहे, आपण आनंद घ्यावा. प्रियाताई, आपण जबाबदारी घ्या आणि इथे व्यवस्थित काढून द्या. काय होतंय? आणि स्नेहभोजनाचा महाराजा मंगल कार्यालय येथे आनंद घ्यायचा आहे.
चला चला, एक एक येणे लाईन जाम आहे. संपला. चला चला, एक एक एक. इथे खाली पण
मी घेते, तुम्ही फक्त उभा राहा.
इकडे बघा, ठीक आहे, चला चला. आपलं
Hello DJ DJ DJ.
ये. हो, माझा कॅमेरा.
आता बघा ना, महिलांचे राहिलेत आमच्या, त्यांना कोणी पाठवलं मी सगळ्यांमध्ये आहे मी, अशी पण आहे, अशी पण आहे मी.
असं करा हो, अरे काय शेड बरोबर उभे असे करा ना. हा. ओके. आपलं काय, आपलं काम झाला, विषय संपला. हो दिनेश शेठ. हो असं साहेब.
ए साईडला.
ते चालू आहे. हो दिनेश शेठ.
एक फोटो आमच्या सोबत आहे का साहेब? एक फोटो आमच्या सोबत, पत्रांसोबत.
तो केस पडेल.
अरे बाकी आला ना पुढे.
अरे बाकीच्यांनी आला.
हो गुच्छ पाठीमागे.
ए.
बरं आलं तुम्ही चाल.
होय, या ना, या ना, इकडे या ना. अरे इथे या, मी असं टेन्शन नाही घेऊ.
हे घ्या पटकन.
आहे रे.
फाटा फाटा पटकन.
Okay okay.
चला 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 चला, झाले.
झालं. राजा, ए राजा.
या रोशन. ए रोशन.
हे घे, हे पकड.
अरे वा.
बस. चला चला.
ए, आता आम्हाला काढू द्या उतरा.
ए अरे आवाज जरा पेटे का?
खाली जायचं.
फोटो काढायचं तुम्हाला. सोडून पाटील साहेब, हालू नका तुम्ही. ए ए, चल ना तुम्ही, चल पुढं. ओ पाटील, पाटील शेड, अरे खपुली छान आहे. हा ओके. चला ओके. हे बाबा, हे बाकी आहे. हा घेतलं. ओके. चला ओके ओके. चला झालं, एक एक सरळ चला. राजा या पुढवर राजा. ओके चला शेतात पुढं. ओ नांदे साहेब, इकडे बघा. इंद्र शेठ.
शेठ आले, जावा. ओके. ए ओके. ओके. पोचले शेठ, इकडे बघ.
एक आमचा पत्रांना फोटो काढायचा आहे. इकडे इकडे, खाली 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 खाली, एक फोटो.
शेठ जेवा.
हा, मस्त मस्त, एक नंबर. आला आला.
आला, फोटो काढा. ओके ओके, टाइम झालाय. या या, दे ना शेठ, डायरेक्ट जम उडी मार.
नाही, खाली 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 खाली. सगळे फोटो काढले.
हा, हे काय शेठ, हे काय लाईव्ह आहे. शेठ, उडी मारा खाली. आहे काय घेतलं नाही काय? गोष्ट आहे, गोष्ट आहे ना. नाही.
हे सगळे थांबा इकडे खाली. या चला, या चला, जावा.
नको, एक शूटिंग चालू. काढा, मी लाईव्ह करतो. द्या इकडे. नजीब सर, ए नजीब, नाही नाही, आहे. अरे आहे, पकड नाही पकडा.
ए, आला का साहेब? घ्या. काय रे, मी नको. ए, सर्व या ना अशी गोष्ट.
काय बोलत आता?
पत्रकार ऑल टीमचं मनापासून आभार पुन्हा एकदा.
धन्यवाद.
हो, परत दिसत नाही इकडे.
ए, आकाश, आकाश. ओके, आहे साईडला.
ए राजू, तू राहिला का?
ओके.
14 नंबर, 14 नंबर या, 14 नंबर.
चला चला चला, उरकणार.
ओके.
चला या.
यांना घ्या घ्या पटकन घ्या. प्रश्न.
चला, गाडीत बसा, चला.
हे कुठे?